नमस्कार, N FOR NEWS मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय आणि इतर घडामोडींचा आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
मृत्यूनंतर केले डोळेदान. धर्माबाद तालुक्यातील पहिलीच घटना. नितीन गुजराती यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन. धर्माबाद शहरातील प्रसिद्ध युवा व्यापारी नितीन विश्वनाथ गुजराती यांचे दिनांक सत्तावीस जुलै रोजी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. त्यानंतर त्यांचे नेत्रदान करण्याचे कुटुंबियांनी ठरवले. मृत्यूनंतर अवयव दान, नेत्रदान करण्याची घटना धर्माबाद तालुक्यात प्रथमच घडलेली आहे. शरीराने अतिशय फिट असणारे तसेच इतर अनेक युवा मित्रांना, तरुणांना फिटनेस चांगले ठेवा असा नियमित सल्ला देणारे नितीन गुजराती हे उत्कृष्ट स्पोर्ट्स खेळाडू होते. नियमित व्यायाम आणि परफेक्ट फिटनेस असणारे तरुण युवा व्यापारी नितीन गुजराती हे वयाच्या अठ्ठेचाळीसव्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू पावले आहे. याबद्दल शहरात सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. मृत्यूपूर्वी अवयवदान संदर्भात कोणताही फॉर्म भरला नव्हता. ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर वेणुगोपाल पंडित यांनी अवयवदान संदर्भात अतिशय स्तुत्य माहिती गुजराती परिवारास सांगितली. तदनंतर गुजराती परिवाराने तात्काळ होकार कळवला. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर निळकंठ यांना याबाबत माहिती देऊन नांदेडचे तज्ज्ञ डॉक्टर जफर शेख, डॉक्टर सिद्धेश्वर खजुर्गे यांच्या आणि सतीश चिंतल रुग्णवाहिका चालक यांच्या टीमने धर्माबाद येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले आणि नेत्र घेऊन नांदेड येथे रवाना झाले. धर्माबाद तालुक्यात मरणोत्तर अवयवदान, नेत्रदान करण्याची ही पहिलीच वेळ आहे. गुजराती परिवाराने दुःखद प्रसंगात घेतलेल्या या निर्णयाचे सर्वत्र कौतुक होत आहे. मृतक नितीन गुजराती यांच्या पश्चात वडील, पत्नी, मुले असा मोठा परिवार आहे. N FOR NEWS साठी सिद्धेश्वर मठपती, ब्युरो चीफ, नांदेड.
नितीन गुजराती हा आमचा बालमित्र होता आणि अ, हा प्रत्येक क्षेत्रात एकदम परफेक्ट होता. शब्द नाही आहेत मला त्याला बोलायला. आणि नितीन गुजरातीला ह्या वयात वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या होत्या, पण देवानं आमच्यावर असा वेळ अशी वेळ आणली की ह्या वयात भावपूर्ण श्रद्धांजलीचा संदेश द्यावा लागतोय. आणि एकोणीसशे ब्याण्णव ह्या समूहाकडून किंवा एकोणीसशे ब्याण्णव वर्गमित्राकडून ह्या आत्म्याला चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
शंकरराव चव्हाण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमधून ऑप्थॅमचा रेसिडेंट आहे. आम्ही इथं नेत्रदानासाठी आलो होतो धर्माबादमध्ये आणि आम्ही नितीन कुमार विश्वनाथ गुजराती ज्यांची डेथ झालेली आहे त्यांनी स्वतःचे डोळे नेत्रदान केल्याबद्दल त्यांचा खूप खूप आभार मानतो आणि त्यांचा मुलगा, त्यांचा भाऊ आहे, त्यांचा खूप खूप आभार आभार मानतो.
आणि त्यांचे काकांचे आणि पूर्ण गुजराती फॅमिलीचे आम्ही खूप खूप आभार आहात.
काका पण आहे, काका आहे आणि पूर्ण गुजराती परिवार.
आणि हे एक I donation नंतर आम्ही कॉर्निया ट्रान्सप्लांट करणार आहे. कॉर्निया ट्रान्सप्लांटसाठी आम्ही पेशंट वगैरे सगळे बोलून doctor Shankarrao Chavan government medical college आणि विष्णुपुरीमध्ये इथं कॉर्निया ट्रान्सप्लांट करण्यात कर करण्याची अ, प्रयत्न करू आम्ही. आणि आम्ही सगळ्यांना, पूर्ण जनताला आम्ही सांगतोय की कॉर्निया ट्रान्सप्लांट I डोनेशनसाठी त्यांनी पुढाकार घ्यावा. Thank you, धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, N FOR NEWS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आलो धर्माबाद येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये. आज सकाळीच अतिशय दुःखद घटना, गुजराती परिवारातील नितीन अ, नितीनजी अ, गुजराती यांचा दुःखद निधन झालं. तर आपण धर्माबाद येथील अ, ग्रामीण रुग्णालयामध्ये आहोत. तरी त्यांच्या सर्व परिवाराच्या वतीने एक धर्माबादमध्ये पहिल्यांदाच असा अ, उपक्रम अवयवदान अ, त्यांच्या परिवाराच्या वतीनं अ, दान स्वरूपात देत देत आहेत ग्रामीण रुग्णालयामध्ये. काही वेळामध्ये नांदेड येथून अ, सर्व डॉक्टर टीम येत आहेत. तरी आपण सर्व त्यांचे मित्र परिवार आहेत, आपण अ, जाणून घेऊया. आपण आज त्यांची अतिशय दुःखद घटना घडली, आपल्याला काय वाटलं त्यांची अशी आपली घटना ऐकून?
आज जे घडलं आज अत्यंत दुःखद, म्हणजे सांगू कसं, ह्या व्यक्त कसं करू ह्या माणसाबद्दल माझं प्रेम आणि ऋणानुबंध. माझेसारखं शेकडो मित्र प्रत्येक समाजातले आज संपूर्ण दुःख सागरात बुडलेत. असा व्यक्तित्व, नेहमी हसणारा, काही म्हणलं तरी मनाला लावून न देणं घेणारा, सर्वांचं ग- सर्व मित्राकडे काहीही असेल तर धावून येणारा असा एक जिवलाग मित्र. असा इथं काही काही कित्येक मित्र आहे त्यांचं, ते सर्व आज असा दुःख सागरात बुडलेत की ते असा माणूस की परिवाराला परिवाराला असं अं, धक्कादायक अं, म- ब- य- घटना, त्यांच्या परिवाराला एवढा मोठा धक्का. त्यांचा एक वडील आहे, त्यांना अपायज आहे बिचारा, आणि लहान मुले आहेत. आणि आम्ही सर्व मित्र असं रोज कमीत कमी दोन तास बॅडमिंटन, व्हॉलीबॉल, सायकलिंग असं सर्व गँगमध्ये कमीत कमी एक हजार असं त्याचं मित्र परिवाराचं सर्किल. तर एक हजार मित्र म्हणजे आ- प्रत्येक जातीचं मित्र, ते स्वतःचं जाती नाही, प्रत्येक जातीचं, सर्व समाजाचं, हिंदू मुस्लिम सर्व समाजाचं लोकांसोबत एवढा प्रचंड नातागोती निर्माण केला असा माझा मित्र आज मला नाहीसा झाला, माझा आमच्या आयुष्यातून निघून गेला. ह्याच घटनेचा आम्ही कितीही हे केला तरी आम्हाला भरपूर आणि भरपाई करणारा असं व्यक्ती आमच्या जीवन जीवनातून असं निघून गेला. त्याचा आत्म्याला, त्याच्या कुटुंबाला बल द्यावा आणि त्याच्या आत्म्याला शांती मिळावा ह्याच आमच्या सर्व मित्राकडून. सर्व असं सर्व मित्र स- कोणाकडे शब्द नाही बोलायला, रोज फिरणारा व्यक्ती, वॉकिंगला जाणारा व्यक्ती, बॅडमिंटन खेळणारा व्यक्ती, असा म्हणजे आरोग्याविषयी एवढं काळजी घेणाऱ्या व्यक्तीचा असं सकाळी एवढा धक्कादायक, म्हणजे आम्ही आम्हाला तर श म्हणजे अ, कसा विश्वास करावा असं असं एक मोठी प्रश्न आमच्या समोर पडली. आणि मी ह्या पवित्र आत्म्याला शांती मिळो ही मी प्रार्थना ईश्वराकडे करतो.
याबरोबरच या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. जर महाराष्ट्रभरातील घडामोडी आपणास पाहायच्या असेल तर नक्कीच एन फॉर न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ तीन दोन दोन नऊ नऊ एक नऊ एक नऊ. मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
एन फॉर न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, एन फोर न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N for news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.